नमस्कार, आपण पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता यांची बालपणाची माहिती. जिजामाता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता राणी जिजाबाई. यांचा जन्म महाराष्ट्रातील वहाणे गावात झाला. जिजामातांची आई लक्षणाबाई आणि वडील वंबाजी मोरे होते. त्या मोरे कुटुंबात जन्मलेल्या एक संपन्न आणि वीर मावळा कुटुंबांचे सदस्य होत्या. जिजामाता चांगल्या शौर्यशील, धार्मिक आणि मातृत्वाच्या दृष्टिकोनातून आपल्या कुटुंबात प्रभावी होत्या. जिजामातांच्या बालपणातील जितके माहीत आहे त्यानुसार त्यांच्या आयुष्यातल्या प्रारंभिक काळात लहान वयातच त्यांना घरातील संस्कार आणि कर्तव्याबद्दलचे शिक्षण मिळाले होते. त्यांचे लहानपण शांततेत गेले, पण त्यावेळी ते शौर्याची, शिष्टाचाराची आणि युद्धकलेची शिक्षण घेऊन मोठ्या आदर्शाचे पद्धतीने वाढले. जिजामातांच्या विवाहाची गोष्ट ही प्रसिद्ध आहे. त्यांचा विवाह शहाजी भोसले यांच्याशी झाला. शहाजी भोसले हे एक लहान मराठा सरदार होते. त्यांची पराक्रम आणि राजकारणातील चांगली भूमिका जिजामातांना राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्या कुटुंबात जिजामाता शिवाजी महाराजांचे मोठे प्रेम असलेल्या आई होत्या. त्यांची मातृभक्ती, त्यांचे नेतृत्वाचे गुण, त्यांची साहसाची भावना आणि राजकारणाचे योग्य ज्ञान यांनी शिवाजी महाराजांच्या राज्य स्थापनेस मदत केली. जिजामातेंचे एक मोठे कार्य म्हणजे तेव्हा शिवाजी महाराजांच्या शाळेची आणि सशस्त्र प्रशिक्षणाची सुरुवात केली होती. त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन शिवाजी महाराजांच्या जीवनाचे महत्त्वाचे ठरले. त्यांच्या इतर कुटुंबात एक बहीणही होती, जिने निंबा म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यांचे भाव आणि इतर कुटुंबाविषयी शाही हल्ल्यांमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत होते. जिजामातेच्या आईचे नाव, बहिणीचे नाव, भावाचे नाव संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जिजामातेच्या आईचे नाव लक्षणाबाई म्हणजे लक्षणाबाई मोरे. वडिलांचे नाव वंबाजी मोरे. बहिणीचे नाव, जिजामातांची बहिणीचे नाव सतबाई.
काही इतिहासकारानुसार असं सांगितलं जातं. भाऊ. जिजामातांचे एक भाऊ होते. त्यांना चार भाऊ होते, तरी एका भाऊचे नाव राजाराम मोरे होते. चुलते. जिजामातांच्या चुलत्यांचा संदर्भ कमी आहे, पण काही कथेप्रमाणे त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये पंढरपूरचे कुटुंब, शहाजी भोसले व इतर काही नातेवाईक असू शकतात. जिजामातांचा कुटुंबात एक मजबूत संस्कार असलेला पारंपरिक वातावरण होता. त्यांचा प्रभाव त्यांच्या जीवनावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर दिसून आला. जिजामातेच्या चार भावांची नावे: राजाजी मोरे, कान्होजी मोरे, राघोजी मोरे, शिवाजी मोरे. त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक भूमिकाही मराठा साम्राज्याच्या इतिहासात महत्त्वाची आहे. जिजामातांचे घर म्हणजे मोरे कुटुंब हे एक प्रतिष्ठित आणि प्रभावी कुटुंब होते. हे कुटुंब महाराष्ट्रातील कांदळीवाडा आणि माळशिरस या क्षेत्रातील महत्त्वाच्या सरदार घराण्यात गणले जात होते. मोरे कुटुंब हे मावळा यांच्याशी संबंधित होते, जे मराठा साम्राज्यातील एक महत्त्वाचे लढाऊ सैनिक आणि समर्पित कुटुंब होते. त्यांचे घराणे लढाईत भाग घेत असे, तसेच ते शाही हुकुमशाही आणि प्रदेशाच्या प्रशासनात सक्रिय होते. कृषी आणि वतन. मोरे कुटुंबात अनेक सदस्य हे कृषी करणारे होते आणि शेतमालाच्या व्यापारात गुंतलेले होते. तसेच त्यांना काही प्रमाणात वतन, क्षेत्रीय प्रशासकीय अधिकारी आणि भूमी देखील होती. लढाई आणि सैन्य. मोरे कुटुंब हे लढाऊ कुटुंब होते. त्यांचा मुख्य व्यवसाय युद्ध आणि सैनिक होता. जिजामातांच्या वडिलांनी आणि भाऊंनी मराठा साम्राज्य स्थापनेस मदत केली होती. त्यांचे कुटुंब शिवाजी महाराजांच्या सैन्याशी संबंधित होते आणि विविध लढायांमध्ये भाग घेतला होता त्यांनी. धार्मिक आस्थापना. मोरे कुटुंब हे धार्मिकदृष्ट्या देखील अत्यंत परंपरावादी होते. जिजामातांना धार्मिक संस्कार, पूजा आणि धर्माशी संबंधित विविध कामांमध्ये सहभागी होण्याचे महत्त्व होते. राजकीय प्रभाव. मोरे कुटुंबाच्या सदस्यांना राजकीय प्रभाव होता. त्यांचे घराणे मराठा साम्राज्याशी प्रारंभिक काळात एक महत्त्वाचे भागीदार होते. त्यांच्या कुटुंबातील सदस्य मराठा साम्राज्याच्या स्थापनेस आणि प्रसारास महत्त्वपूर्ण मदत करत होते. अशा या प्रकारे जिजामातांचे कुटुंब युद्ध, कृषी, राजकारण आणि धार्मिक क्षेत्रास अत्यंत प्रभावी होते. जिजामातेचे लहानपणीचे नाव दुर्गा ठेवले गेले होते.
त्यांचे कारण त्यांच्या बालपणाशी संबंधित एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. जिजामातांचे जन्मस्थान वहाणे गाव, वर्तमान काळात हा भाग पुणे जिल्ह्यात आहे आणि तेथे त्यांच्या कुटुंबाचा प्रभाव मोठा होता. एक कथा आहे की जिजामातांचा जन्म अत्यंत दुर्गम परिस्थितीत झाला होता आणि तिच्या जन्माच्या वेळी तिच्या मातापित्यांनी तिला एक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान नाव दिले होते. दुर्गा हे नाव एक आदर्श शक्ती आणि संरक्षणाचा प्रतीक होते. दुर्गा या नावाच्या अर्थाने ते कुटुंब ती एक महत्त्वपूर्ण आणि सामर्थ्यशाली व्यक्ती म्हणून ओळखायला हवे. दुर्गा या नावाने एक आध्यात्मिक आणि साहसी स्वरूप प्रस्तुत केला जातो, ज्यामुळे ती भविष्यातील आपत्ती, संकट आणि युद्ध प्रवासात सामर्थ्यशाली ठरली असे कुटुंबाच्या सदस्यांना वाटत असे. पुढे जिजामातेचे नाव दुर्गा ठेवले होते आणि नंतर कुटुंबाच्या आणि समाजाच्या एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून ती उभी राहिली. त्यांचे पराक्रम, शौर्य आणि त्यांच्या संघर्षशील जीवनामुळे जिजामाता या नावाने त्यांचा मान व प्रतिष्ठा वाढला. लहानपणीचे नाव दुर्गा, कारण दुर्गा नावाने शक्ती आणि संरक्षण आणि पराक्रम यांचे प्रतीक दर्शवले होते. ती एक सामर्थ्यशाली आणि नवा मार्ग दाखवणारी महिला होती हे सूचित करण्यासाठी हे नाव दिले होते. त्यांच्या या नावाने तिला एक शक्तिशाली आणि वीरांगना व्यक्तिमत्वाची ओळख दिली होती, जी पुढे मराठा साम्राज्य स्थापनेस महत्त्वपूर्ण ठरली. शाही संकटे आणि संघर्ष. जिजामातांच्या वडिलांनी वंबाजी मोरे मराठा राज्य स्थापनेस मदत केली होती. त्यावेळी त्यांच्या कुटुंबाने आणि इतर सत्ताधारी कुटुंबांनी अनेक शाही संघर्ष आणि राजकीय संकटांचा सामना केला होता. यामुळे त्यांच्यावर शत्रू पक्षांनी त्रास दिला असावा, परंतु जिजामातांनी कधीही पराजय मानला नाही. मुघल आक्रमण आणि शाही धोरणे. जिजामाता लहान असताना मुघल साम्राज्याच्या आक्रमणाची परिस्थिती होती. मुघल साम्राज्याच्या सत्तेने अनेक मराठा कुटुंबांना त्रास दिला होता. विशेषतः जिजामाता आणि त्यांच्या कुटुंबावर मुघल आक्रमणाचा दबाव होता. त्या वेळी जिजामातांच्या कुटुंबाला आणि विशेषतः महिलांना स्वातंत्र्य आणि संरक्षणासाठी संघर्ष करावा लागला होता. वयाच्या लहानपणी संघर्ष. जिजामातांच्या कुटुंबावर महिलांवर होणारे त्रास हे कधीतरी प्रत्यक्ष वध किंवा शारीरिक आणि मानसिक अत्याचार स्वरूपात असू शकतात. याचे एक उदाहरण म्हणजे जिजामातांचे आणि त्यांचे कुटुंबीय शत्रूपासून संरक्षणासाठी संघर्ष करत होते. तर जिजामातेच्या लहानपणी कोणतीही परिस्थिती विशिष्ट महिला त्यांना त्रास देत होती असे ऐतिहासिकदृष्ट्या माहिती नाही. मात्र त्यांचे कुटुंब युद्ध, शाही राजकारण आणि संघर्षाच्या काळात होते आणि त्यात जिजामाता आणि इतर महिलांसाठी स्वतः त्या कुटुंबासाठी रक्षण करण्यासाठी कष्ट घेतले होते. जिजामातेचे वडील वंबाजी मोरे आणि काही इतिहासकारानुसार वामनजी मोरे यांना एकापेक्षा अधिक बायका होत्या. वामनजी मोरे हे एक प्रभावशाली किल्लेदार आणि मराठा साम्राज्याचे महत्त्वाचे अधिकारी होते. वामनजी मोरे हे त्यांच्या एक प्रमुख पतिव्रता पत्नी होत्या, ज्या जिजामातेंच्या आई होत्या, लक्षणाबाई मोरे होत्या. जिजामातेंच्या वडिलांनी इतर पत्नींची संदर्भातील माहिती काही प्रमाणात अपुरी आहे, परंतु अनेक ऐतिहासिक स्रोतांच्या मते वंबाजी मोरे यांच्या विविध पत्नी होत्या. संदर्भानुसार वंबाजी मोरे त्यांच्या इतर पत्नी किंवा महिलांविषयी काही विशिष्ट माहिती मिळवणे कठीण आहे, कारण त्यावेळच्या समाजात बहुतांश कुटुंबांचे संदर्भ आणि त्या पारंपरिक जास्त सार्वजनिकपणे लिखित स्वरूपात नाहीत. तथापि लक्षणाबाई मोरे यांचीच प्रमुख पत्नी म्हणून ओळखले जात आहे आणि जिजामातेंच्या लहानपणात त्यांच्याच मुलीचा प्रभाव होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.